संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली. राज्यात संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय द्या, आरोपींना फाशी द्या अशी विनंती करण्यात आली आहे. दादागिरी चालणार नाही, न्याय मिळाला पाहिजे अशा घोषणा करण्यात येत आहेत. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ला करणारा आरोपी लागलीच पकडण्यात येतो, पण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. त्याला राजाश्रय मिळत असल्याचा आरोप मोर्चेकरांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आज नाशिक दौऱ्यावर आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर संजय राऊत यांचा पहिलाच नाशिक दौरा आहे. संजय राऊत यांच्या उपस्थितीत नाशिकमधील ठाकरे गटाची पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीतील पराभवाचं मंथन करण्यात आलं. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबद्दलही चर्चा करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमधील ठाकरे गटाचे अनेक नेते शिंदे गटासह भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे पक्षाच्या डॅमेज कंट्रोलसाठी संजय राऊत मैदानात उतरले आहेत. मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे सध्या पुण्यामध्ये आहेत. त्यांची प्रकृती खालावली आहे. शरद पवार यांना बरं वाटत नसल्यामुळे त्यांनी आपले पुढचे चार दिवसांचे दौरे रद्द केल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र त्यांना काय त्रास होतो याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाहीये. गेल्या चार दिवसात जळगावच्या सराफ बाजारात सोन्या आणि चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. जळगावच्या सराफ बाजारात सोळाशे रुपयांनी तर चांदीच्या दरात तब्बल चार हजार रुपयांनी वाढ झाली आहे. आठवडी बाजारात भाजीपाल्यांची आवक वाढली आहे. पोषक वातावरणामुळे यावेळी भाजीपाल्यांचे उत्पादन वाढले आहे. परिणामी मुंबई, नवी मुंबई, कोल्हापूर, नाशिक, पुणे मार्केट यार्ड येथील तरकारी विभागात पालेभाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढ झाली. भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने किमती उतरल्या आहेत. भाजीपाला नाशवंत असल्याने झटपट विक्री करण्याचा सपाटा सध्या सुरू आहे. त्यामुळे भाजी मंडईत दर कोसळले आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे.
असे ट्विट अदिती तटकरे यांनी केलंय. त्यामुळे आता सातव्या महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा निधी जमा झाल्याचे त्यांनी नमूद केलं. उद्यापर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात हा निधी जमा होईल असंही सांगितलं.